नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. प्रत्येक तरुणांना काही ना काही छंद असतो, पण कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील सचीयाय गोल्डचे मालक आशिष गदिया यांनी शिवकाळापासून आत्तापर्यंतचे नाणी संग्रह केलेला आहे आणि या नाणी संग्रहामुळं ग्राहकांचं हे आकर्षण ठरत आहे. तर या ठिकाणी आशिष गदिया आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. तुम्हाला हा नाणी संग्रहाचा छंद जो आहे तो कधीपासून लागला?
तर छंद लहानपणापासून आहे, पण आज दहा वर्ष झाले मी हे संघ छंद हे सगळं संघ एकत्र करतोय. संघ हे नाणी शिवकालपासून आमच्याकडं आहे नाणी आता सध्या.
साधारण आता यामध्ये जे आहे जे सर्वात जुनी नाणी आहेत यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जे होन आहे, हा होन आहे, त्यानंतर आणा आहे. किती आण्यापर्यंत तुमच्याकडे आहेत ते?
अर्ध्या आण्यापासून चालू आहे. अर्धा आणा, एक पैसा, दोन पैसे, दहा पैसे, पाच पैसे, तीन पैसे, काही ब्रिटिशकालीन पण आहे इथं, विक विक्टोरियाचे पण आहे, जुनं पाच रुपये, दहा रुपये ते पण आहे.
ज्यांचा जन्म एकोणीसशे सत्तर पासून पंच्याऐंशीच्या दरम्यान आहे अशा या व्यक्तींनी सर्वच नाणी पाहिलेली आहेत. पण आता येणारी जी युवा पिढी आहे यांना ही नाणी दाखवण्यासाठी आशिष गदियांचा हा जो हा छंद आहे हा इतर तरुणांनाही एक प्रेरणादायी ठरत आहे. तर नाणीबद्दल तुम्ही जरा माहिती सांगा.
नाणी म्हणजे ही आता शिवकालीनपासून आहे माझ्याकडं. मी माझ्या देखण्यात होते तेव्हापासून एक पैसे, दहा पैसे, पाच पैसे हे होते. आता जसे जसे मला भेटले त्या हिशोबाने मी कलेक्ट करून ठेवलेले. काही बाहेरचे पण आहे, फॉरेनवाले पण आहे. हे सगळे बाहेरच्या देशातले, वरचे जे नाणे आहे ते सगळे बाहेरच्या देशातले आणि हे एक पैशापासून आहे. आणि जे पण लोक येतात वगैरे ते बघतात, त्यांना मग ते त्यांचे दिवस आठवतात का दहा पैशामध्ये आम्हाला हे भेटले होते, पाच पैशामध्ये एवढ एवढ्या गोळ्या भेटले, चार पंचवीस पैशामध्ये. मग ते लोक येतात, बघतात आणि ते त्यांचे दिवस आठवतात त्यांना. त्या हिशोबाने मी थोडं छंद करून ठेवला आहे.
जगण्यासाठी पैसा लागतो आणि पैसा वेळेला मिळाला तर आर्थिक उन्नती होते. तर या ठिकाणी काही नोटा या आहेत, ज्यामध्ये एक रुपयाची नोट आहे, दहा रुपयाची नोट आहे, त्यानंतर या ठिकाणी दहा रुपयाची जुनी नोट आहे. अशा पद्धतीनं काही नोटा आहेत तर काही नाणी आहेत. तर याचं हे संग्रह करत असताना अनेक विद्यार्थी येऊन या नाणी संग्रह करणारे जे आशिष गदिया आहेत यांच्याकडनं मार्गदर्शन पण घेतलं जातं. तर विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये पण हे तुमचं नाणी संग्रह एक आकर्षण ठरतं, विद्यार्थ्यांना पण तुम्ही माहिती देतात, काय सांगा?
काय नाही, लोक येतात, विद्यार्थी वगैरे येतात, विचारतात, मग आम्ही पण त्यांना सांगतो दहा पैसे, पाच पैसे, त्या हिशोबाने कोणत्या वर्षाचे आहे, कुठून आहे, क कुठून भेटले, कसं होतं आमच्या त्या टाय त्या काळात आम्हाला काय दहा पैशामध्ये किती काय यायचं. आता दहा रुपयेमध्ये एक चॉकलेट यायची, आम्हाला दहा पैशामध्ये पाच चॉकलेट, दहा चॉकलेट यायची. ते आमचे जे म्हणजे आहे दिवस, आम्ही ते त्याला सांगतो सगळं त्या हिशोबाने सांगतो.
तर कामशेत बाजारपेठेतील सची I सची I gold जे आहे या गोल्डमध्ये अ, यांच्या दुकानाचं ह्या नाणीचं स्टेटस ठेवलं तरी त्यांना बक्षीस देण्यात येते, त्याबद्दल काय सांगाल आणि तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर?
मध्ये एक स्कीम काढली होती स्टेटसचं, ज्यांनी पण स्टेटस ठेवलं, शंभरपेक्षा जास्त व्ह्यू झाले तर त्यांना हमखास एक बक्षीस होतं. असं पण इथं आमच्या इथं काही खरेदी वगैरे केली तर त्यांना पण एक हमखास गिफ्ट वगैरे भेटतात. ते काम बाजारपेठ कामशेत जैन मंदिरासमोर, आशिष गदिया, सची I gold.
आणि मो mobile number?
Double nine seven zero nine five nine seven six nine.
तर अवश्य एकदा या शिवकालापासून जे आधुनिक काळापर्यंत असणारी जी चलन आहे, जी नाणी आहे, हे पाहण्यासाठी आपण अवश्य सची I a, gold या दुकानाचे जे मालक आहेत आशिष गदिया यांच्याशी संपर्क साधू शकता. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.